समज आमचा हा केवळ समज मानता आपण. युवराज्ञी, आपण थोरा घरी जन्माला आलात, माता पित्याच्या मांडीवर लाडानं वाढलात, आबासाहेबांच्या लाडक्या सूनबाई म्हणून या रायगडावर थाटामाटानं वावरलात. पण आमच्या पोरक्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही उमगायची. आम्हाला जाण आल्यापासून ठाऊक आहे तो फक्त आबासाहेबांच्या नजरेतला धाक. आम्हाला सतत जाणवते त्यांच्या ओठावरली ती सुन्न चरब. आमच्या पोटात कालवत त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली की अजून रक्त जळू लागत, मस्तक फिरू लागत, पोटातली आतडी तट तटा तुटू लागतात. एक आठ वर्षांचा कोवळा पोर महाराजांबरोबर राना वनातून उन्हा पावसातून धावताना अजून आमच्या डोळ्यांना स्पष्ट दिसतोय. अंगात ज्वर भरला, पायांना टरटरून फोड आले तरी हूं काचू नाही. मथुरेला एका ब्राह्मणाच्या घरी मुक्काम पडला. मध्यरात्री खलबत सुरू झाली. तेव्हा निराजीपंत सल्ला देतात की महाराज महाराज इथून सही सलामत सुटायचं असेल तर बाळ राजांना इथे मागे सोडून दौड करायला हवी. आत माझघरात ग्लानी येऊन तळमळत पडलेला पोर ते शब्द ऐकतो आणि तसा उठून बाहेर धावतो. आपल्या एवल्याशा हातांनी महाराजांच्या कमरेला घट्ट मिठी मारून हंबरडा फोडतो. आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला सोडून तुम्ही नाही ना हो जाणार. महाराज एक शब्द बोलत नाहीत. त्या एवल्याशा हातांची मिठी ते आपल्या पोलादी बोटांनी सोडवतात आणि फक्त माझघराकडं बोट दाखवतात.
चिमुकल्या मनाला ब्रह्मांड आठवत. शेकडो कोसांची पायपीट बिन तक्रार करणाऱ्या पोराचे पाय ओसरी पासून माझघरापर्यंत जाई तो पांगळे झालेले असतात. महाराज त्याच रात्री निघूनही जातात, न भेटता न बोलता. एकच सवाल पुसतो युवराज्ञी, आम्ही जर आमच्या पुत्राशी अशी वर्तणूक केली असती तर तुम्ही आमची संभावना कशी काय केली असतीत?